जागा देहाची या गावा, जन्म मृत्यूची या ना म्हणोची नये धनंजया जिया परी.
सोहळिया, धनंजया जिया.
एकदा का हे शरीर स्वीकारलं की मग जन्म आणि मृत्यू याला नाही म्हणू नका. ज्ञानोबारायाने या दोन्हीलाही सोहळा म्हटलंय. दुर्दैव हे आहे, आपण दोन्हीपैकी सोहळा एकाचाच करतो, तो म्हणजे जन्माचा. स्वागत आपण कोणाचं करतो? जन्माचं. सोहळा कोणाचा करतो? जन्माचा. पण ज्ञानोबारायाची भाषा आहे, सोहळा दोन्हीचा केला पाहिजे, जन्माचाही करा आणि मृत्यूचाही. जन्माला जितकी किंमत देतो तितकीच किंमत आपण मृत्यूला दिली पाहिजे. जन्माचं जितकं कुतूहल असतं तितकंच कुतूहल आपल्याला मृत्यूचं असलं पाहिजे. जन्माची जशी आपण वाट पाहतो तशी, काय वाईट वाटायला लागलं का, तशी आपण मृत्यूची सुद्धा काय केली पाहिजे? वाट पाहिजे. जाऊ दे, एकदम सोपं करतो, तुम्ही लक्ष देताय म्हणून. तुम्हाला उगवलेला सूर्य आवडतो का मावळलेला सूर्य आवडतो? एकदम सोपं, उगवलेला. म्हणजे आपण सूर्याच्या उगवण्याची काय करतो? वाट पाहतो. सूर्य कधी उगवेल, कधी उगवेल. सूर्य उगवला की मांगल्य, चेतना, जागृती, उत्साह आहे ना. सूर्य कधी उगवेल. आपण स्वागत सूर्याच्या उगवण्याचं करतो का मावळण्याचं करतो? उगवण्याचं. आपण वाट सूर्याच्या उगवण्याची पाहतो का मावळण्याची पाहतो? उगवण्याची पाहतो. म्हणजे आपल्याला उगवलेला सूर्य आवडतो. सूर्य कधी उगवेल, कधी उगवेल म्हणून आपण त्याची काय करतो? वाट पाहतो. तर मग मला आता उत्तर द्या, सूर्याच्या उगवण्याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर अगोदर त्याला मावळू द्या ना. मावळलाच नाही उगवेल का? आता बोला मग, उगवणं महत्वाचं आहे का मावळणं महत्वाचं आहे? काय महत्वाचं आहे? मावळणं महत्वाचं आहे. निदान कीर्तन होईपर्यंत तरी एका पक्षात राहा. चला चला, सूर्याचं काय महत्वाचं आहे? <laughs> आता दोन्ही बी महत्वाचं आहे म्हटले. चला, हेतू इतकाच माझ्या बोलण्याचा आहे, जितकं उगवणं महत्वाचं आहे किंबहुना त्यापेक्षा अधिक मावळणं महत्वाचं आहे. तसा माणसाचा जन्म महत्वाचा आहे का माणसाचा मृत्यू महत्वाचा आहे? मृत्यू ही महत्वाचा आहे. अजून बोला, अजून बोला. सूर्याच्या उगवण्याची आपण वाट पाहतो का सूर्याच्या मावळण्याची? उगवण्याची. पण उगवण्यासाठी तो अगोदर काय झाला पाहिजे? मावळला बी पाहिजे. म्हणजे आपण उगवण्याबरोबर त्याची कशाची वाट पाहिली पाहिजे? मावळण्याची सुद्धा वाट पाहिली पाहिजे का नाही? तसं माणसाच्या जन्माबरोबर आपण माणसाच्या कशाची वाट पाहिली पाहिजे? कशाची वाट पाहिली पाहिजे? कोणाच्या?
शेजाऱ्याच्या. <laughs> आपण मृत्यूची सुद्धा बोला वाट पाहिली पाहिजे. आपण त्याकरता सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. हे शहाण्या माणसाचं लक्षण आहे. शहाणी माणसं वाट पाहतात, कधी येईल म्हणून, कधी येईल म्हणून, निरोप कधी येईल म्हणून. वेळ लागायला लागला तर ते निरोपामाग निरोप देतात, निरोपामाग निरोप देतात. तुम्ही सनकादिक
संत
तरी पण उशीरच होऊ लागला, तरी पण यायला तयार नाहीत. मग पुन्हा निरोप द्यायला लागले, गरुडाची पायी. तरी उशीर होऊ लागला, मग पुन्हा निरोप देऊ लागले, पाय लक्ष्मीचे टप्प्यानं गेलं पाहिजे ना.
हाती.
<laughs> तरी उशीर होऊ लागला, तुका म्हणे शेषा जागे. हे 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 शहाण्या माणसाचं लक्षण आहे. सारखा मोबाईल केला पाहिजे, लवकर या म्हणून, लवकर या म्हणून. कोणाला? महाराजाला म्हणते. देवाला विनंती केली पाहिजे की माझी सगळी कामं उरकलेली, पाईपलाईन आणून झाले, बंगला बांधून झालाय, पोराचं लग्न करून झालंय, आता माझ्यावर जबाबदारी काय राहिलेली नाही, आता मी मोकळा झालोय, तुम्ही लवकर या. असा शहाण्या माणसाने सारखा काय केला पाहिजे देवाला? <laughs> फोन केला पाहिजे. आता काय झालंय, निदान ज्याचं उरकलंय त्यांनी तरी फोन करायला पाहिजे का नाही? आता तुमचं कधी उरकणार आहे कोणास ठाऊक. उरकलं पाहिजे, लवकर उरकलं पाहिजे, योग्य योग्य वेळेला उरकलं पाहिजे. ऐका, एकदम सोपं करतो. शहाण्या माणसानं काम झालं रे झालं की मोकळ्या मनानं निघलं पाहिजे. आमचे वैकुंठवाशी प्रातस्मरणीय गुरुदेव घुले बाबा पाठात सांगताना असं म्हणायचे, बुवा शहाण्या माणसानं राजी खुशीनं आणि अक्कल हुशारीनं तयार असलं पाहिजे, जायला तयार असलं पाहिजे. लोकांनी वाट पाहिली नाही पाहिजे आपली. जाऊ दे, नाही कळेल म्हणजे हे कधी जातील अशी वाट नाही पाहिजे. लोकांनी वाट नाही पाहिली पाहिजे, हे कधी संपवतील, कधी संपवतील. त्यांनी वाट पाहण्याच्या आत आपण एक दीडच्या आत संपवलं पाहिजे. <laughs> घाबरू नका. हेतू इतकाच आहे की शहाणी माणसं काम झाल्यानंतर थांबत नाहीत. शहाण्या माणसाचं लक्षण आहे. दादानो, आपली अडचण हीच आहे, आपलं कामच उरकत नाही, काम होत नाही. दोन वर्ग देतो, आयुष्य संपलेलं असतं आणि काम शिल्लक राहिलेलं असतं, याच्यात आपला नंबर आहे. आणि काम संपलेलं असतं आणि आयुष्य शिल्लक राहिलेलं असतं, याच्यात साधूचा नंबर.
काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
नाही
काम नाही झालो रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
काम नाही, काम नाही, झालो पाही रिकामा. आत्मानम चेद विजानीयात अयमस्मिती पुरुषः किमिच्छन कस्य कामाय. आता कसलं काम राहिलंय? काम संपलेलं आहे. यम लब्ध्वा चा परम लाभम मन्यते नाधिकंततः यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुनापि विचाल्यते. तृप्ती झाली या जैशी साधने सरती या पैशी देखे आत्मतुष्टी तैशी कर्मे नाही. माझ्या बोलण्याचा अभिप्राय इतका आहे, एकदा का हे शरीर स्वीकारलं की त्याच्याबरोबर त्याचा जन्म आणि मृत्यू या दोनही विकाराला काय करावं लागतं? स्वीकारावं लागतं. मी थोडं बाजूला सरकलो एवढ्यासाठीच, जन्माचं जसं तुम्ही स्वागत करताय तसंच आपण आपल्या जीवनात बोला मृत्यूचं सुद्धा काय केलं पाहिजे? स्वागत केलं पाहिजे. आणि कधीतरी देवाला विनंती केली पाहिजे की हे मला लवकर येऊ दे. एक बोलू का? एक महत्वाचं वाक्य देतो उत्तरेश्वर बाबा. मृत्यूचं सौभाग्य, मृत्यूचं सौभाग्य एखाद्याच महात्म्याच्या नशिबी येतं. नाही लक्षात आलं? तुम्ही म्हणाल मग आपण मरत नाही का? कोण म्हणलं आपण मरतो? आपण मरतच नाही, फक्त आपली ट्रान्सफर होते. मरत नाही. तैसे जीर्ण वस्त्र मग नूतन वेडीजे ते विदेहांतरा ते स्वीकारीजे चैतन्यनाथे.
जीवन देखे मरणा धरी नवी सांडी जीर्ण संचित प्रमाण भोग शुभ शुभा.
हा,
जीवन देखे मरण धरी नवी सांडी जीर्ण संचित प्रमाण भोग शुभ शुभासी.
संचित प्रमाण भोग शुभ अशुभाचा. महाराजाची भाषा आहे, जीव न देखे मरण धरी नवी सांडी जीर्ण, जीर्ण सांडी नवी धरी. एवढंच होत आहे, एवढंच होत आहे. मृत्यू येत नाही दादा, फक्त आपली काय होते? ट्रान्सफर कळतंय ना? बदली, बदली आपली फक्त बदली होते हो. बरं, ती बदली होताना कसं असतंय? गुरुजी आहेत का इथं? गुरुजी आहेत ना? गुरुजी हा आहेत गुरुजी. बदली होताना बदली कशी होत असते? बदली अशी होत असते. अरे तात्या बी आहेत का? बदले झालेले आहेत की तुमचे? बदली कशी असते? बदली होत असताना आपण आपली फाईल बरोबर वरच्या अधिकाऱ्याकडे पाठवतो. वरचा अधिकारी ती फाईल पाहतो आणि मग तो फाईल पाहतो, मग त्यांच्या कामातली सचोटी, प्रामाणिकपणा, पारदर्शीपणा, शासनाच्या योजना त्यांनी तळागाळातल्या जनतेपर्यंत कशा नेऊन पोचवल्या, त्यांचं काम, प्रामाणिकपणा हे सगळं वरचा अधिकारी पाहतो आणि त्या फाईलवर सही करतो आणि मग शेरा चांगला देतो आणि तो म्हणतो जाऊ दे आता यांना मुंबईला. आणि मग बदली कुठं होते? मुंबईला होते. चांगल्या ठिकाणी बदली होते. चांगल्या ठिकाणी म्हणजे कळलं का नाही, इथं चांगलं खाता येतं असं चांगल्या ठिकाणी मग काय होते? बदली होते. हा, आता पुढचा आहे का अजून एक प्रकार असतो. तो अधिकारी ते फाईल पाहतो, मग व्यवस्थित नाही. व्यवस्थित नाही म्हणजे सगळा काम चुकारपणाचा आहे, वेळेवर हे कामाला कधी गेलेलेच नाहीत, हे फक्त पगारालाच हजर राहिलेले आहेत, महिनाभर हे गैरहजरच राहिलेले आहेत, यांच्यावर बरेचसे FIR दाखल झालेले आहेत, यांनी बरेचसे, कळलं तुम्हाला सगळं. आणि मग तो वरचा अधिकारी काय करतो, त्या फाईलवर सही करतो आणि तो म्हणतो जाऊ द्या यांना गडचिरोलीला. बरोबर बरोबर. चला आता मला सिद्धांत द्यायचा आहे. सिद्धांत आहे का, माणसाचं जीवन मिळाल्यानंतर, मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर जर मुखाने परमात्म्याचं नामचिंतन केलं असेल, हाताने टाळी वाजवली असेल, हाताने देवाची पूजा केली असेल, साधूची सेवा केली असेल, पायानं तीर्थयात्रा केली असेल, पंढरी आळंदी देहूची वारी केली असेल, गाथा ज्ञानेश्वरी भागवताचं वाचन केलं असेल, अन्नदान केलं असेल, सत्कर्म केला असेल, दानधर्म केला असेल, तर तो वरचा अधिकारी परमात्मा त्याच्यावर सही करतो आणि तो म्हणतो यांना आता जाऊ द्या. कुठं?
मुंबईला.
मुंबईला नाही, तो म्हणतो यांना हरिदासाची ये घरी, मज उपजवा जन्मांतरी सोचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो भी जायते.
वा घरी. वा वा जवा जन्म
अशा उच्च कुळात, वैष्णवाच्या कुळात, साधूच्या कुळात, महात्म्याच्या कुळात त्याचा काय होतो जन्म. झाली का बदली? बदली. आता दुसरी बदली सांगतो. माणसाचं शरीर मिळून सुद्धा मुखानं गुटक्याशिवाय तंबाखूशिवाय दुसरं काही चघळलंच नाही. मी खरं सांगतो ताते, अगदी खरं सांगतो. मला तारीख देणारा माणूस जर समोर आला आणि समजा ते गुटखा तंबाखू खाल्लेला असला, आपण तारीखच देत नाही त्याला. खरं सांगतो. आता लोक लय हुशार आहेत, मोबाईलवर तारीख देते. आता ते मोबाईलमधून काय वास यायची व्यवस्था नाही. खरं बोलतो मी, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. माझी विनंती आहे, तोंड मिळून जर त्यानं गुटख्याशिवाय तंबाखूशिवाय दुसरं काही चघळलंच नसेल, तोंड मिळून जर कधी त्यानं विठ्ठल विठ्ठल म्हटलेलंच नसेल, हाताने कधी टाळी वाजवलीच नसेल, पंढरी आळंदीची पायानं कधी वारी केलीच नसेल, गाथा ज्ञानेश्वरी भागवताचं वाचन केलंच नसेल, अरे कसला देव कसला साधू, मी देवाचा बाप आहे असा जर कोण म्हणला असेल, आता खाजगीत भेटा ऐका, तर मात्र देव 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 त्या फाईलवर सही करतो तो वरचा अधिकारी आणि तो म्हणतो जाऊ दे यांना.
यमाचा पाहुणा प्राणी होय, प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी.
वा.
होय. प्राणी होय यमाचा पाहुणा प्राणी होय. प्राणी होय यमाचा पाहुणा प्राणी होय. हरी हरी विना जन्म तो नरकाची पैजान यमाचा पाहुणा प्राणी होय.
वा
यमाचा पाहुणा प्राणी होय. हरी विना जन्म नरकाची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय.
हा हा, टाळी टाळी वाजवा.
यमाचा पाहुणा प्राणी होय. प्राणी होय.
मनोज महाराज, मी आपलं मनापासून अभिनंदन करतो, खूप धन्यवाद देतो, कारण हे प्रमाण माझ्या पाठ आहे. आता हरिपाठातलंच आहे की माझं कसं पाठ नसेल, हे पाठ आहे माझ्या रामेश्वर बाबा, पण इथं हे कधीच मी बसवलं नव्हतं आता, ह्याच्यासाठी धन्यवाद देतो. भरपूर अभ्यास असतो, पण कुठं काय बसवायचं हे कळलं पाहिजे, ते खूप महत्वाचं आहे ना. आता मी इथं कोणतं म्हणत असतो ते सांगतो. जाऊ दे ना गडचिरोलीला, म्हणजे खंती ते न धरा कोण एक गाढव कुत्रा, या निकृष्ट नीच निंदे हीन योनीला त्याला जन्माला जावं लागतं. बदली दोघाची बी होते, पण मग आपली बदली जर चांगली करून घ्यायची असेल तर आपली फाईल व्यवस्थित तयार झाली. आणि अजून एक सांगू, इथल्या अधिकाऱ्याकड फाईल नीटनेटकी नसताना सुद्धा चांगल्या ठिकाणी बदली करून घेता येते. आता हे कळलं तुम्हाला ह्याच्यातलं रहस्य. पण ही व्यवस्था त्या अधिकाऱ्याकडे नाही.
येथे नाही खोटा चालत परिहार.
वा
येथे नाही खोटा चालत परिहार. येथे नाही खोटा चालत परिहार.
वा
येथे नाही खोटा चालत परिहार. जाणसी अंतर पांडुरंगा, जाणसी अंतर पांडुरंगा, जाणसी अंतर पांडुरंगा, जाणसी अंतर पांडुरंगा.
वा, येते नाही खोटा चालत परिहार, जाणशी अंतर पांडुरंगा. धन्यवाद उत्तरेश्वर बाबा, एकदम गोड, एकदम गोड. आणि म्हणून ऐका, इथल्या अधिकाऱ्याकडे काही बी चालेल, तिथं नाहीच, तिथं खोटा परिहार देऊन नाही चालत. अंतरीचे बीज जाणे कळवळा व्यापक सकळा ब्रह्मांडाचा, न सांगता तुम्हा त्याला सगळं कळतंय. माझ्या बोलण्याचा आतापर्यंतच्या व्याख्यानाचा अभिप्राय इतकाच आहे, आशय इतकाच आहे, आपल्याला मरण येत नाही, आपली फक्त काय होते, बदली होते हो, ट्रान्सफर होते. खरं मरण कोणतं आहे सांगेल, स्थूल देह आणि सूक्ष्म देह यांचा कायमचा संबंध विच्छेद होणं हे खरं मरण आहे.
खरं मरण कोणतं आहे? अंतःकरण आणि वासना यांचा कायमचा संबंध तुटणं हे खरं मरण आहे. खरं मरण कोणतं आहे? वासना कायमची जळून खाक होणं हे खरं मरण आहे. आणि म्हणून दादानो, जन्माबरोबर आपण मरणाला सुद्धा किंमत दिली पाहिजे. आपण जन्मासारखंच मरणाकडं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मुद्दा माझा इथं चाललेला आहे की शरीर भेटलं की शरीराचे दोन विकार आहेत. कोणते? झोपले. कोणते मग? हेच की आता सांगतोय ते, जन्म आणि मरण हे शरीराचे दोन विकार, क्षुधा आणि तृषा प्राणाचे दोन विकार, आणि आणि शोक आणि मोह हे मनाचे दोन विकार अनिवार्य आहेत.
शोक आणि मोह मनाचे.
मन आहे तोपर्यंत शोक मोह राहतातच, प्राण आहे तोपर्यंत क्षुधा तृषा राहतेच, देह आहे तोपर्यंत जन्म आणि मृत्यू राहतातच, अनिवार्य आहे. पण भक्ताच्या जीवनात, महापुरुषाच्या जीवनात भक्तीच्या द्वारा, नामस्मरणाच्या द्वारा, सत्कर्माच्या द्वारा, सदाचरणाच्या द्वारा भगवंताच्या कृपेनं क्रांती होते. आणि काय क्रांती होते? हे महात्मे, हे साधू हरिभक्त आपल्या जीवनात या विकारावर विजय मिळवितात, विकार जिंकतात, विकार ताब्यात ठेवतात. या सगळ्याच विकाराच्या पलीकडे त्यांचं जीवन.